नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
सर्वसामान्य नागरिकांसाठी दर्जेदार आरोग्य सुविधा देण्यासाठी शासन कटिबद्ध. पालकमंत्री चंद्रकांत पाटील. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात विविध कामांचा कार्यारंभ हसन मुश्रीफ यांच्या हस्ते. मिरजेत कोविडपासून सर्वजण वैद्यकीय सेवेच्या बाबतीत सतर्क झालेत. आरोग्य सुविधा सक्षम करण्यासाठी व उत्तम सोयीसुविधा देण्यासाठी शासन कुठेही कमी पडणार नाही. सर्वसामान्य नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा मिळण्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देऊ, असं प्रतिपादन राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथे शस्त्रक्रिया गृह फेज 2, ग्रंथालय व DSA machine लोकार्पण, STP plant कार्यारंभ व वसतिगृह, आंतररुग्ण व बाह्यरुग्ण विभाग दुरुस्ती कार्यारंभ कार्यक्रमात ते बोलत होते. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची प्रमुख उपस्थिती होते. यावेळी माजी मंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार इद्रिस नायकवडी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, महापालिका आयुक्त सत्यम गांधी, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, समित कदम, मकरंद देशपांडे, पद्माकर जगदाळे, डॉक्टर रुपेश शिंदे, डॉक्टर प्रिया हुंबाळकर आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, मिरज येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयासाठी विविध सोयी सुविधा पुरवण्यात आल्यात. या रुग्णालयात येणारा प्रत्येक माणूस बरा होऊनच जाईल, अशा शुभेच्छा त्यांनी यावेळी दिल्या. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, गेल्या वर्षभरात मिरज येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयासाठी विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी जवळपास 200 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. 30 कोटी रुपये खर्चून modular operation theatre, digital angiography machine, vascular and interventional radiology विभाग मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे मेंदूमधील गुंतागुंतीचं ऑपरेशन, निदान, पॅरालायसिस, ब्रेन स्ट्रोक यांचं निदान करणं सोपं झालं. येणाऱ्या वर्षभरात सर्व आरोग्य सुविधा पूर्ण होतील व मिरज हे चांगले मेडिकल हब होईल, असा विश्वास व्यक्त करून वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, सिव्हिल हॉस्पिटल सांगलीसाठी MRI व मिरज शासकीय रुग्णालयासाठी CT scan उपलब्ध करून देऊ. ग्रामीण व जिल्हा स्तरावर आरोग्याच्या चांगल्या सुविधा उपलब्ध करून जेणेकरून रुग्णांना उपचारासाठी दूरवर मुंबईला जावं लागणार नाही. गोरगरिबांना चांगली आरोग्य सुविधा मिळण्यासाठी प्रयत्न करतोय. या रुग्णालयात ज्या त्रुटी आहेत त्या वर्षभरात पूर्ण करू, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. स्त्रियांच्या आरोग्याच्या दृष्टीने विशेष मोहीम राबवून त्यांना निरोगी करण्याचा संकल्प करू. रुग्णालयात येणाऱ्या माणसांची चांगली सेवा करा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. प्रास्ताविक व सूत्रसंचालन डॉक्टर रुपेश शिंदे यांनी केलं. कार्यक्रमात शासकीय महाविद्यालयाचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, नागरिक, डॉक्टर व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.